Good morning.
काय आज?
आज आम्ही खात आहोत चिकन आणि आज संडे आहे.
संडे आहे आणि संडेला आम्ही चिकन घ्यायला आलो आहे चिकनच्या दुकान. आणि थोडा थोडा पाऊस पण सुरू झाला आहे. हंबब हंबब हंबब. आम्ही चिकन घेऊन निघालेलो आहे. Dhruvika आहे सोबत. वरती पावसाळी वातावरण आहे. माझ्या खांद्यावर पिशवी आहे.
पाऊस मस्त गार थंड पडतो.
थंडगार झालेलं आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे, सकाळी ना लाईट गेली होती.
हो.
आणि ना आधी 10 वाजता.
हां. 10 वाजता आणि आम्हाला गरम झालं ना.
आणि सकाळी ती 6 वाजता गेली होती आणि 10 वाजता.
हो, त्यामुळे आम्ही लवकर उठलो.
10:30 वाजता.
चला, घरी जाऊन बोलू ना.
हा.
आता वाटप टाकलं जातंय. तर बघा, आता चिकन झालेलं आहे आपलं, बघूया. हो हो, मस्त उकळ आलेलं आहे. तयार झालं ना हे?
हम्म?
तयार झालंय. हे शिजायला पाहिजे.
मम्मा, मी हॅपी बिस्किट खाऊ?
नको नको आर्या, अजिबात नाही. 5 मिनिटं थांब.
अरे, जेवण झालंय, जेवण घे, तुला पाहिजे होतं ना.
आरू, 5 मिनिटं. हे बघ, हे बघ, तुझ्यासाठी ना.
हे बघ, हे बघ, इकडे इकडे झालं.
जरासं असं घ्यायची होती एक. असं पण काय भारी लागेल ना. पाणी टाकते. आता पाणी टाकते.
हा हा. तुम्ही नळ बंद घट्ट कर. झालं, झाकण ठेवते.
त्याला हा.
तर हे बघा, आता चिकन तयार झालेलं आहे. आता चिकन शिजलंय काय बघते योगिता? शिजलंय?
आता असं सुरीने तर कापलं जातंय.
ओके वाटतंय. ते जरा वाटीत काढून चेक करावं लागेल.
तर बाबा खाऊन सांगतील.
शिजलंय का? मस्त तरी आलेली दिसते.
ध्रुविकाला भूक लागली आहे, आता ध्रुविका जेवणार आहे. शिजलं असेल ना?
तुकडा काढून दे ना बाय. आणि आमच्या एका त्याने रील पण बनवलेलं जात आहे आणि शूटिंग पण चालू आहे. तुम्ही खाऊन बघ,
ए आधी हे टेस्ट कर, कर आधी.
लागेल ना मला Dhruvika.
हे घे, घे.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे. चावता येते.
बघा हो. आता वाकडे तिकडे झालं.
असं ठेवलं पाहिजे होतं काय का? हां, ए धुई थांब ना, धुई थांब जरा, अजून चुकलं, अजून चुकलंय.
ध्रुविकाचं बघा, इथे लुडबुड असते मध्ये, ते सगळं सांभाळून आम्हाला करायला लागतं.
अरे 2 मिनिटं चुकलं, थांब ना. अगं लावायचं, परत करायचं, परत करायचंय. लहान मुलं असलं की असं होतं. थांब परत, अरे बाजूला तुम्ही अशोक मामा लागले जा फक्त जरा 2 मिनिटं थांब बाबा, 2 मिनिटं मला बघू दे.
हे पहा, ते पहा.
बाबल्या जरा 2 मिनिटं थांब ना.
चुप चुप चुप.
पाय बाजूला घे, बाजून बाजूला बाजून.
हे बघा, इथे बघा किती मेहनत असते एका व्हिडिओ मागे. तरी कधी कधी त्याला लाईक नसतात, व्ह्यूज नसतात.
तर तुम्ही प्लीज फ्रेंड्स लाईक करा, भरपूर लाईक करून जाऊ दे. आणि आमचे 1 लाख सबस्क्रायबर, 1 लाख सबस्क्रायबर झाले की आम्ही दाखवणार आहे, तेव्हा पण व्हिडिओ आणि मग आमचा व्हिडिओ येईल का नाही? येईल येईल येईल.
इथे काय चाललंय, आमचं चिकन तयार झालंय. इथे शॉर्टची तयारी चालली आहे.
तू आता शांत नाही.
हे बघा,
हा फोटो असं बरोबर बरोबर वाटतो फोटो.
हा दिसतो तुम्हाला.
बाबा असं झणझणीत चिकन आलेलं आहे.
पुन्हा अगदी मेहनत करू तसंच.
ते दिला आता ध्रुविका जेवायला बसलेली आहे. ध्रुविकाला दिलेलं आहे, ध्रुविकाला चिकन पाहिजे आणि पाव आणले आहेत आम्ही आज. आम्ही आज पाव खाणार आहोत आणि पावावरती ताव आणि चिकनवरती ताव.
त्याच्यावर आहे ताव, पावावर ताव.
योगिता इकडे सॅलड खाते काकडी आणि पावसाचं वातावरण झालं आहे. फायनली विरारला पाऊस पोचलेला आहे काल रात्रीपासून. सकाळी जरा थोडं कमी होता, पण आता भरेल आणि पडेल आहे ना. बाबू कसं झालं चिकन?
आणि यातनं पाऊस सुरू झाले.
हां, चिकन कसं झालं आहे?
ध्रुविकाला खायचं होतं त्यामुळे. तर चला आम्ही पण आता
तो ह्याच्यात हळदी पण आहे.
आता बाबांना जेवायची गरज आहे, कारण का बाबांचा आवाज एकदम बारीक झालेला आहे.
नाही, माझं इकडे बघा, माझं इकडे ना हे चालू आहे, शॉर्टसाठी मी तयारी करतो आहे. मला शॉर्ट टाकायचं आहे. आता वाजले 2 वाजलेत, आता मला लेट झालं आहे. तर आता शॉर्ट मी अपलोड करणार आणि मग जेवणार. आणि मला वाटतं पावसाचं आगमन झालेलं आहे. हा बघा इकडे पडतोय पाऊस बारीक बारीक दिसला. तर त्याप्रमाणे पावसाच्या सोबत आपण चिकनचा आनंद घेऊया. Thank you mamma, मस्त केलं आहे. आणि योगिता चिकन खात नाही, आमच्यासाठी बनवते आहे की नाही. शोनू thank you मम्माला. चला भेटूया थोड्या वेळाने. Dhruvika
हा, गुड इव्हिनिंग.
काय झालं, काय चालू आहे? तर आता पाऊस आलेला आहे, संध्याकाळचे 5:30 झालेले आहेत. आणि बघा कसा आभास हे झालेला आहे, एकदम आकाशी दाखवतो इकडं नाही दिसत. तरी बघा संध्याकाळ झालेली आहे, मस्त पाऊस सुरू झालेला आहे. हे बघा. आणि ध्रुविका थांब,
आम्ही ना असं बॅग घेऊन आलो होतो. बाबा खरं घोडा घोडा करते, मी अशी अशी गेली, मग बाबाने असं असं केलं.
आमच्या रील झालाय, कॉमेडी रील झालेला आहे,
व्हिडिओ मध्ये बघा आणि ना कॉमेडी.
कॉमेडी झालं. ते बघा सगळे इकडे मुलं खेळत आहेत, ती उभी राहिलेली आहेत आहे ना.
बाबा मला तशी शोधते पाहिजे.
पाऊस सुरू झालेले आहे. आणि आमची त्रिशा दीदी फिरायला चालली.
बाबा मला त्रिशा दीदी काय, त्रिशा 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 दीदी काय, मग ती माझ्यापेक्षा मोठी त्रिशा आहे ती.
त्रिशा दीदी, त्रिशा लहान आहे, लहान आहे, लहान आहे, फिरायला चालले आहे. तरी पाऊस आहे, फायनली विराला पाऊस आलेला आहे कालपासून है ना.
त्रिशा दीदी बाबांच्या चुकून आलं.
संध्याकाळ झाले आणि रविवारची, आणि आता बघा पाऊस पडतोय. विवेक कसं वाटतंय पावसात?
मस्त.
Dhruvika दुपारी झोपली होती चिकन खाऊन, गाठ आराट उठतच नव्हती. तिला फिरायला जायचं बरोबर उठवलं आहे ना. फिरायला जाऊ शकत नाही, पाऊस आलाय आता. आता काय करायचं, आता घरीच फिरा है की नाही. माकडे कसे लटकले बघा माझे बच्चे, ते छोटेसे बाळ आहे ते, छोटुकलं पटुकलं मुटुकलं है ना. बाहेर पाऊस चालू आहे मस्तपैकी.